नमस्कार, टुडे समाचारमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. आताच्या घडीची सर्वात मोठी आणि राजकीय महत्त्वाची बातमी दाखवतो मी तुम्हाला. उस्मानाबाद लोकसभेसाठी आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या पत्नी अर्चनाताई पाटील यांनी आत्ताच राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला आणि त्यांना उस्मानाबाद लोकसभेची उमेदवारीसुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे. मुंबई या ठिकाणी रुपाली चाकणकर आणि सुनील तटकरे यांच्या उपस्थितीमध्ये यांच्या हस्ते प्रवेश करण्यात आलेला आहे. आपण थेट आता मुंबईमध्ये कार्यक्रम सुरू आहे, पाहूया चला.
उच्च न्यायालयाच्या निकालाच्या आला होता तशाच पेचा सुटतायत आणि मागे आदरणीय पवार साहेबांनी तशी भूमिका व्यक्त केली होती. स्वर्गीय चव्हाण साहेबांचा फोटो त्या ठिकाणी आम्ही वापरतो आहोत आणि त्याचबरोबर ती गडाच्या चिन्हाच्या वापराच्या बाबतीमध्ये सुद्धा स्पष्टपणाची भूमिका त्या ठिकाणी सांगण्यात आलेली आहे. म्हणजे त्या दृष्टिकोनातून आता निवडणुकीच्या प्रचाराच्या या सगळ्या याच्यामध्ये आम्ही आहोत. जाणीवपूर्वक संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न मतदारांच्या मध्ये जो केला जातो आहे, तुम्ही मंडळी जरा आता बाजूला तुम्ही जरा
शांत राहा ना
तुम्ही सरा ना बाजूला. तशा पद्धतीचा प्रचाराची रणनीती ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून त्या ठिकाणी केली जाणार आहे. आता या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने धाराशिव जिल्ह्यातील आणि त्या लोकसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाचे प्रमुख नेते आमदार अभिमन्यूजी पवार, राजाभाऊ राऊत, त्याचबरोबर राणा जगजितसिंह हे सुद्धा या ठिकाणी आणि शिवसेनेचे आमदार श्री ज्ञानराज चौगले हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत.
अहो, त्या आमदारांना येऊ द्या ना हो, तुम्ही सरकार बाजूला. हो.
गोकुळजी जरा बाहेर या. गोकुळजी जरा बाहेर होणार. आमदारांना येऊ द्या, आमदारांना येऊ द्या.
खुर्ची जरा सरळ करा तुमची.
रुपाली ताई पुढे घ्या खुर्ची.
अभिमन्यू जरा पुढे पुढे घ्या. बस, बसा, बसा. बसा, बसा. बसा.
आमदार राणा जगजितसिंह पाटील, माजी मंत्री बसवराजजी पाटील, अभिमन्यूजी पवार, राजाभाऊ राऊत, ज्ञानराजजी चौगले, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सुद्धा सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत.
महायुतीच्या जागा वाटपामध्ये धाराशिवची जागा ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने महायुतीचे उमेदवार म्हणून अर्चनाताई पाटील ह्या आमच्या लोकसभेच्या उमेदवार या त्या मतदारसंघात असणार आहेत. घड्याळाच्या चिन्हावरती ते निवडणूक त्या ठिकाणी लढवणार आहेत. एकसंघपणाने महायुतीच्या उमेदवारांची एकत्रित घोषणा ही आज पहिल्या प्रथमच या ठिकाणी होते आहे. आतापर्यंत आम्ही घोषणा करत असताना राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, भारतीय जनता पक्ष यांनी आपापल्या स्तरावरती या ठिकाणी केली, परंतु धाराशिवच्या बाबतीमध्ये एक वेगळंच आपल्याला चित्र या ठिकाणी अनुभवायला मिळत आहे की त्या मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाचे विधिमंडळातील सदस्य, शिवसेनेचे विधिमंडळातील सदस्य, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मराठवाड्यातील शिक्षक पदवीधर मतदारसंघाचे आमदार एकत्रितपणाने येऊन आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महायुतीच्या उमेदवारांची घोषणा या ठिकाणी करणार आहेत. आम्हाला सर्वांनाच विश्वास आहे की हे निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये जसं अभूतपूर्व असं यश महायुतीला त्या ठिकाणी मिळणार आहे, धाराशिव मतदारसंघामध्ये सुद्धा महायुतीच्या उमेदवार सौभाग्यवती अर्चनाताई पाटील मोठ्या फरकाने या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने त्या ठिकाणी निर्वाचित होतील असा विश्वास सुद्धा या ठिकाणी आम्ही त्यांना व्यक्त करतो आहे. पत्रकार परिषदेचा हेतूच आपल्या सर्वांच्या समोर या ठिकाणी मी निषेध केलेला आहे. अगदीच काय थोडक्यामध्ये आपल्याला विचारायचं असेल तर आपण विचारावं अशी आपल्याला विनंती आहे.
2 दिवस प्रवेश का लांबला? कारण परवा प्रवेश होणार होता अशी एक चर्चा होती. तुमची प्रेस कॉन्फरन्स होती परवा आणि त्यानंतर रद्द झाली.
2 दिवस मी माझ्या मतदारसंघात थोडासा व्यस्त असल्यामुळे या ठिकाणी आज उमेदवार घोषित करण्यासाठी थोडासा विलंब झाला.
बघा, उस्मानाबादची लोकसभेची जी जागा आहे ती अजित पवार गटाकडे राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हावर लढवण्यासाठी सुटली होती आणि आता आज महायुतीचा उमेदवार मुंबई या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या पत्नी अर्चनाताई पाटील यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलेला आहे. या प्रवेशानंतर आता त्यांना उस्मानाबाद लोकसभेची उमेदवारीसुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे. आता उस्मानाबाद लोकसभेचं जे एकंदरीत राजकारण आहे, एकंदरीत राजकीय जी परिस्थिती आहे आता सध्या ती महाविकास आघाडीचे खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना उमेदवारी मिळालेली आहे. महाविकास आघाडीकडून उद्धव ठाकरे यांनी जाहीर केली, त्यांची अधिकृत उमेदवारीसुद्धा जाहीर झालेली आहे. आता महायुतीचा उमेदवार जाहीर होणं बाकी होतं, आतुरता खूप लागलेली होती. मात्र आता मुंबई या ठिकाणी आज अर्चनाताई पाटील यांचा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश झाला आणि घड्याळ चिन्हावर निवडणूक लढवण्यासाठी त्यांना उमेदवारीसुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे. आता एकंदरीत अर्चनाताई पाटील आणि ओमप्रकाश राजे निंबाळकर असा राजकीय सामना या जिल्ह्यामध्ये रंगणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. कसा वाटला विषय नक्की कळवा. असे काही वेगळे विषय असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही थेट कळवू शकता. कॅमेरामन खंडू ओबळेसोबत मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.